देवळा पोलीस ठाणे हद्दीत सुभाष नगर परिसरात काही संशयित इसम हे घरगुती गॅस वापरायचे सिलेंडरमधून व्यापाऱ्यांकरिता वापर होणाऱ्या न्याय गॅस सिलेंडरमध्ये अवैधरित्या गॅस रिफिलिंग करत असल्याची बातमी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली यानुसार पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकला असता संशयित जीवनावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्न कलम दोन पाच मधील नमूद जीवनावश्यक वस्तू पेट्रोलियम पदार्थ या सदराखाली येणारं घरगुती गॅस सिलेंडर मधून व्यापारी वापरण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या निया गॅस सिलेंडर मध्ये कोणताही अधिकृत परवाना नसताना निष्काळजीपणे करणे अविचाराने मानवी जीवितास धोकादायक ठरेल अशा पद्धतीनं गॅस रिफिलिंग करून स्वतःचे आर्थिक फायद्यासाठी विक्री करत असल्याच्या उद्देशानं मिळून आला यावेळी त्याच्या विरुद्ध देवळा पोलीस ठाण्यामध्ये कलम दोनशे सत्याऐंशी दोनशे अठ्याऐंशी सह जीवनावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्न चे कलम तीन व सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय सदर छापा कारवाईमध्ये वरील इसमाच्या कब्जातून घरगुती वापराचे एकशे एक गॅस सिलेंडर व्यापारी वापराचे निया रंगाचे पस्तीस गॅस सिलेंडर असे एकोण एकशे छत्तीस गॅस सिलेंडर इलेक्ट्रिक वजन काटा गॅस भरण्यासाठी वापरण्यात येणारे दोन पिस्टन पंप व इलेक्ट्रिक मोटर तसेच दोन चारचाकी वाहने असा एकूण अकरा लाख पंधरा हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे देवळा पोली स्टेशन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे पोलीस हवालदार सुधाकर बागुल प्रशांत पाटील सुभाष चोपडा शरद मोगल योगेश कोरी यांच्या पथकाने सदरची कारवाई केली आहे बसवंत थ्री डिजिटल 对，我这样。